साहेबराव आज घरातच आहे, या लवकर, आलो तुमच्याकडेच मी.
या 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 आप्पा पाटील, काय म्हणताय?
काय झालं आपलं?
आता चाललोय मी विट्याला आज.
हा
तुम्ही तलाट्याला कागद बिगद दाखवतो.
अहो, मी काय म्हणतोय, मला गरज आहे पैशाची, तुम्ही पाटकीनं काम उरका बोराकताल का नाही?
अहो आप्पा, तो तलाठी तर जागेवर गावला पाहिजे का नाही? काल गेलो तू पण तो तलाठीच गावला नाही. आता आज चाललोय पुण्या, ही काय गाडीला पिशवी अडकवली. आज दुपारपर्यंत तुमचा विषय मिटवून टाकतो पैसे देऊन.
अहो बघा, दुपारपर्यंत माझं काम झालं पाहिजे. पोरगा माझ्या माग लागलाय, कसली गाडी घ्यायची म्हणतोय या. काय तुम्हाला सांगायचं आहे?
अहो आप्पा, जमीन विकून तुकडा विकून तुम्ही गाडी घ्यायला त्याला पैसे द्यायला लागलाय. काय त्या पोराच्या नादाला लागलाय तुम्ही? त्याची बायको बोलायची तुम्ही त्या बायकोच्या आणि त्या पोरगान तुम्ही त्या यानं तालाव नाचायला लागलाय वे.
अहो म्हणणं बरोबर आहे, आज का आजकालचा कलयुगच आहे हो.
कलियुग आहे बरोबर आहे, पण की जमीन गेल्यावर एकदा तुम्हाला परत मिळेल का? हे बघा, मी काय घ्यायलाच बसलोय, पण त्या पैशाचं चीज करायचं, कसं करायचं, काय करायचं, नियोजन करायचं ते तुमचं काम आहे. माझं काय तवा, मी पैसे दिले का मोकळा झालो.
साहेबराव तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे, पण आजकालचं कसं आहे माहिती आहे कलयुग. ती गाडी घेतल्या पोरानं चार दिवस झालं माझ्या मागं लागले आणि दारात गाडी आल्यावर ना पुन्हा बिनकामाची आबरू जाईल हो आपली. ती पाटकीना दिल्याला बरं पडते मला पैसे.
तर ठीक आहे, मी आता चाललोय, मला झालाय उशीर, मला तलाट्याला गाठायचं आहे. आता मी जातो आणि तुमचं काम करून येतो.
हं, या राव पटकीना आणि मला फोन करा तुमचं काम झालं की.
ठीक आहे ठीक आहे, निघा तुम्ही.
आणि होता होईल्यावर झालं पाहिजे बघा, आज झालं आज आज झालं पाहिजे.
आज करतो काम करतो.
करतो, परत फोन करतो. अगं हे कल्याणी, घे ना गाडी पुसून. ताई, तुम्ही पण या ना.
काय ग कल्याणी, नवीन गाडी घेतलीस वाटतं?
हो.
बरं झालं बाई, घरची गाडी असताना देवदर्शनाला जाताना बाहेरची गाडी सांगायची काही गरजच नाही.
वय म्हणून तर घेतली आम्ही.
चांगले चांगले, आम्हाला पण फिरवा कधी तर गाडीतनं तुमच्या.
होय होय फिरवणार की.
आप्पा, अहो, तुम्ही पण या की, करा की गाडीचं पूजन.
हायच ना तू, घे की पोचून तेवढे. हा
आप्पा, गाडी चांगली घेतली हो.
आणल्या पोरानं गाडी दारात उभा केली काय आता पोजायला लागले, ती बघत उभा राहिलो मी.
ती ना आप्पा, काल पाराबशी विषय चालला होता. साहेबरावला लिंबा बसला तुकडा बिकडा ऐकला काय?
आता ती तुकडा तुकडा करत बसू नको, ती जमीन दिली त्याला. काय आता पोरगा दोन महिने झालं बोंबालतोय की मला गाडी पाहिजे गाडी पाहिजे. एकदा पोरग्याची हाऊस केली पुरी, आता आपण जायला मोकळं झालं.
हो आप्पा, अहो गाडी तर पुजून घ्या की.
आता पुसताय ना दोघा जणी, झाले ना हाऊस, मग घे पुजून पाटकी ना गाडी.
अहो आप्पा, हळदी कुंकू तर टाका त्याच्यावर.
नाही नाही, तू टाकलं बरं आहे, तुम्ही दोघं जणी आहे नव का, घ्या पुजून.
बघितलं, हे असं असतंय बघ यांचं. धर.
हे रोहन, कशाला वाद घालत बसतोय? आणि आप्पा तुम्हाला तर गप बसा येत नाही, आणल्या ना त्या पोरानं गाडी, कशाला उगाच वाद घालत बसताय?
अरे पुसते ती दोघं जणी, आता म्हातार माणसानं पुजायची काय गरज आहे का? पोरं आहे ती पुसते ती, नवीन आहे ती. हा का म्हातार माणसानं पुजायचं आणि पुन्हा ही गाडी चालवायचं का?
असू द्या, घेतल्या ना त्यानं, असू द्या.
मग ते त्याने घेतल्या तर त्याने बघू दे की मग. म्हाताऱ्या माणसा मग कशाला लागला आता? गाडी घेताना मला विचारलं नाही आणि आता पुजाय मला बोलतोयस बी. हा
आप्पा, गाडी घेतल्या म्हणून तुम्हाला मनस्ताप झालाय ना का, म्हणून चार माणसात माझी लायकी काढायला आलाय. एका वर्षाच्या आत तुमचं तुम्हाला पैसे परत करतो. मग तर झालं.
करचेन मी आहे तोवर तरी कर.
करतो करतो.
कर्ज काढून गाडी घेतल्यास मी घर चालवायला जमीन विकल्या, एवढं भान ठेव आणि कसं काय करायचं आहे ते ठरव आणि पुन्हा मग मला सांग काय सांगायचं ते.
आप्पा, तुमचा जो काय पैसा आहे ना तो एका वर्षाच्या आत नील करतो, लय लांबट लावू नका. अहो ते तिकडे देवदर्शन कुठं फिरायला पण जात नाही.
एक काम कर, वाटणार तू नको बोलतोयस ना तसा वागून दाव मला, आणि बाकीचं काय मला सांगू नको, पैना पैज मला दे आणि चल कामाला लाग.
चल कल्याणी, निघते मी, तुमचं चालू द्या.
काय हा निघा निघा.
झालं तुमचं? चार माणसांच्यात माझी नवऱ्याची इज्जत काढून झाली.
कल्याणी, कुणाच्या नादाला लागायला आलास तू? ह्यांना आपलं चांगलं झालेलं बघवतोय व्हय?
सांगत होती मी आधीच तुम्हाला, नका घेऊ ही गाडी.
कल्याणी, असू द्या, सगळं झालंय ना, त्यासनी जेवाय वाडा. हे जावा, कशाला भांडताय उगाच, जावा.
अहो काय काय झालं? अहो असं का करताय साहेब? काय झालंय ते तर सांगा की.
अगं मी कर्ज काढून गाडी घेतल्या का नाही, त्यांचा मला सारखा सारखा फोन येतोय, पैसे द्या पैसे द्या म्हणून. माझ्याकडे तर एक रुपया पण नाही.
अहो तुम्हाला काय कळतंय का नाही? कशाला मग ती गाडी घ्यायची?
अगं गाडीशिवाय जमतंय का आपल्याला? कुठं तर फिरायला बिरायला जाता येते नाही दोघांना.
अहो तुम्हाला काय कळतं का नाही? हाऊस माऊस करायला गाडी घेतली असावी तुम्ही. हा आता ती माणसं जर दारात आली तर आणि गाडी घेऊन गेली तर काय करणार आहे? सगळं गाव हसेल की आपल्याला.
ए नाही येत कोण. हो बघ, एक काम कर, तुझ्या भावाकडे नाही तर तुझ्या बहिणीकडनं मागून घेते, आपण देऊया त्यांना परत.
अहो काही अडबीड लागले काय? आज पाव तर मी माझ्या माहेरचाच पैसा आणलाय की.
ए काय नाही होत, आता गाडी पाहिजे म्हणल्यावर पैशाची काहीतरी जुळणा करायला पाहिजे, नाहीतर गाडी नेल्यावर बघ काय पहिल्यांदा माहेरातनं जाऊन पैसे आणायचे.
जायच कुठं आपल्याला?
ठीक आहे, तो आणणार नाहीच नका माहेरातनं पैसे, आपण असं करूया, हा एक घर आहे की नाही घाण ठेवूया.
नाही. अहो काय डोकं बिकं फिरलंय काय तुमचं? रात घर घाण ठेवणार मी? एक तर आप्पांनी आधी जमीन घाण ठेवल्या, त्या तुम्ही घर घाण ठेवणार.
पिढ्यान पिढ्या जपलेलं ही घर आहे आणि तोड्यासाठी विकायचं बी ती.
हे ते पिढ्याने पिढ्या जपलेलं घर, प्रेम आणि पिढ्याने पिढ्या जपलेलं घर महत्वाचं नसतंय, महत्वाचा आहे तो पैसा. आणि मला पैसा महत्वाचा आहे. पहिल्यांदा ही घर घाण ठेवूया. चल चल घाण ठेवूया.
आई देवा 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 देवा. काय करायचं, सगळी नुकसानगी झाली. पोरानं कर्ज काढलं गाडी घ्यायसाठी, घर चालवायसाठी शेती विकली. आता शेती जरी अशी पडली, आता काय करायचं काय नाही, डोकं चालायचं बंद झालं. साहेब परपंच चालायचा डोक्याला ताप झालाय.
अहो आप्पा असं का बसलाय?
काय करू दे आता, काय सगळे दिवाळ झाले की आता.
काय झालं आता?
जमीन गेली, घरदार गेलं.
पण नीट सांगता ना काय झालंय ते.
अरे काय सांगू तुला, काय घर चालवायसाठी गाव जमीन विकली, पोरग्यानं गाडी घ्यायसाठी कर्ज काढलं. काय
गाडीचं मगाशी झालं की, पण आता तुम्ही काय शांत बसलाय?
अरे बघतोयस की ह्या पावसामुळे किती नुकसानगी झाल्या, शेतीत काय परवडलं नाही. आता मला सांग, जगाची मुसीबत झाली आणि काय करावं काय नाही असं झालंय रे. काय सांगाय तुला, या पोराने पाक यारबाडून टाकलं या, आणि काय करतोस?
आप्पा लय टेन्शन घेऊ नका, ह्याच्यावर आपण तोडगा काढू. बरं तुम्ही जेवलाय का?
नाही जेवलो.
नाही जेवला?
अरे इथं वाळवण घातलं, इथं बसायला लागेल.
बसायचंच आहे ना, तुम्ही जावा, मी आहे इथं. जावा तुम्ही, तेव्हा मी थांबतो इथं. जावा, या लवकर जेवून.
बर ध्यान ठेव म्हणजे झालं. काय का
आप्पा आत्ता तर जेवाय गेलो होतो, माघारी लगेच कसं काय आलं? आणि कासरा घेऊन कुठं चालला? काय तर गडबड दिसत्या. आप्पा बघून यायला पाहिजे. आप्पा आप्पा थांबा, आप्पा,
ह्या जीवनाच्या ह्या जीवनापेक्षा मेल्याला बरं.
अहो आप्पा, अहो आप्पा काय करताय?
अरे काय करू दे,
काय लावलं सोडा.
कशाला आलायस माझ्या माग? तू जा बर माघारी, मला जीवनाला कटाळा आलाय. काय माझं मी काय करायचं करून घेतो.
अहो आप्पा का असं करायला लागलाय? काय झालंय सांगता का नाही मला?
हा एवढं करतोय जटतोय तरी एखादी एखादी इकुलत्या एका पोराला माझी किव नाही. काय जगून फायदा आहे मला सांग की.
अहो आप्पा त्या पोरासाठीच करताय ना, आणि जीव दिला त्या पोरानं काय करायचं सांगा बरं तुम्ही.
हे बघ, त्या पोरानं तरी येळ माझ्यावर ही आणल्या काय, आणि पोर पोर परून काय करायचं रे?
अहो आप्पा सांगता का नाही नीट? अहो आप्पा मला नीट सांगा की, मला तर कळू द्या, गाडीचाच विषय ना.
काय म्हणतोय पोरगा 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 पोरग्या सगळ्या घरावर नांगूर फिरवला, शेता घरावर. आता घर राहिले ती ते बी लागला इकायला. काय करू जगून मला सांगतो दुसरं माग मला मला जगायचंच नाही. काय माझं मला बघू दे काय करायचं.
अहो आप्पा ऐका माझं, असं किती जरी संकट आलं म्हणून काय जीव द्यायचा बे? अहो आप्पा, आपण शेतकरी आहे आणि आपण संकटाला मात करायचं, असं जीव देत बसायचं नाही. चला आपण तोडगा काढूया काहीतरी, चला माझ्या बरोबर चला.
असं म्हणतोयस?